महाराष्ट्र एस टी कामगार संघटना पूर्ण राज्यभर एस टी कर्मचाऱ्याच्या आर्थिक प्रलंबित प्रश्नासाठी कालपासून उपोषण करीत आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आमच्या प्रमुख मागण्या, एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे, महागाई भत्त्याची थकबाकी एकरकमी मिळाली पाहिजे, त्यानंतर वार्षिक वेतनवाढीचा जो दर आमचा थांबलेला एक टक्क्याप्रमाणे ते एरियासहित आम्हाला मिळाला पाहिजे. त्यानंतर ज्या अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटीमधील थकबाकी एस टी कर्मचाऱ्यांना वाटून मिळाली पाहिजे. या प्रमुख आर्थिक मुद्द्या मुद्द्यासाठी या प्रमुख मुद्द्यासाठी आम्ही दोन दिवसापासून उपोषण करीत आहोत. त्याचप्रमाणे पाच हजार, अडीच हजार आणि चार हजार या वेतनामध्ये जो कर्मचाऱ्याची अनामली निर्माण झालेली आहे ती अनामलीसुद्धा दूर झाली पाहिजे आणि प्रत्येक कर्मचाऱ्यांना पाच हजार प्रत्येकी मिळाले पाहिजेत, ही प्रमुख भूमिका आमची आज आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे जे कर्मचारी ज्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या तीन अपराध प्रकरण झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात केल्या जातात, कर्मच वाहक कर्मचाऱ्यावर मोठा अन्याय केला जातो, ते परिपत्रक जे जाचक परिपत्रक आहे ते कुठल्याही परिस्थितीत रद्द झालं पाहिजे अशी प संघटनेची प्रमुख मागणी आहे. आणि जर समजा काल काल आम्ही दिवसभर उपोषण केलो आणि आज जर समजा आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर ह्या उपोषणाची व्याप्ती आम्ही डेपो डेपोला वाढविणार आहोत आणि त्यानंतर डेपोमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात उपोषण करून डेपो बंदसारखं आंदोलन सुद्धा आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा हमारी युनियन हमारी ताकद.
विजय असो.
कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.